राज्यात ड्रंक अँड ड्राईव्हच्या घटना वाढत असताना पोलीस प्रशासन धनाढ्य मुलांना कसं वाचवतात याचा प्रत्यय पुन्हा वसईत आलाय. ज्या इनोव्हा क्रिस्टा कारने घराला धडक देत निष्पाप कुत्र्याचा बळी घेतला त्या प्रकरणात vasai पोलीस आरोपीला कसं वाचवण्याचा प्रयत्न करताय ते आता समोर आलंय. पोलिसांनी एफ I आरमध्ये गाडीचा नंबरच चुकीचा टाकल्याचं आढळून आलं आहे. एफ I आरमध्ये गाडीचा नंबर एम एच चौदा डी I एक्क्याऐंशी पंचेचाळीस असा टाकण्यात आलाय. मात्र ज्या कारने अपघात केलाय त्या कारचा नंबर एम एच चौदा जी ए एकाहत्तर सत्तावीस असा आहे. ती कार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. पोलीस ठाण्यातच ती कार उभी आहे. एवढी मोठी चूक अनावधानाने झाली का किंवा जाणीवपूर्वक झाले याबाबत तपास करण्याची मागणी नागरिक करत आहेत. वसईत एका धनाढ्य बापाच्या मुलाची भरधाव गाडी एका घरामध्ये घुसले आणि एका निष्पाप मुक्या जनावराचा त्यात जीव गेला. ही घटना गुरुवारी रात्री घडली होती. यात धनाढ्य बापाचा मुलगा हा कार चालवत नव्हता, तर तो गाडीमध्ये बसला असं पोलिसांनी सांगितलंय. ड्रायव्हर दुसरा होता. घटनेच्या वेळी धनाढ्य बापाचा मुलगा ज्याची कार आहे तो प्रतीक दवे, तर ज्याने दुर्घटना केली त्या कार चालकाचं नाव कैवल्य जयकर असं आहे. कैवल्य जयकर, अनिस जयकर आणि प्रतीक दवे हे तिघेजण इनोव्हा कारने vasai तहसील समोरून vasai स्टेशनच्या दिशेने जात होते. सिद्धार्थनगर परिसरात कार चालकाचे नियंत्रण सुटल्यानं ती कार डिव्हायडर क्रॉस करून गणेश जाधव यांच्या घराच्या सुरक्षा भिंतीला आदळली होती.